श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान आयोजित स्वामीधाम मठ अंत्री बुद्रुक या ठिकाणी आज शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी स्वामी शिवानंद गौरव पुरस्कार वर्ष तिसरं हा कार्यक्रम अत्यंत आनंदात उत्साहात हा पार पडला. आणि या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य सतीशचंद्र चिंदरकर, अनुयोग शिक्षण संस्था मुंबई, त्याचबरोबर ज्यांना आपण पुरस्कार दिला त्या भारती दुधाजी गेजगे, त्र्यंबकेश्वर बाल विकास प्रकल्प अधिकारी, आणि त्यांना आणि आम्हाला <clears throat> मार्गदर्शन कर मार्गदर्शन करण्यासाठी शिराळा तालुका तालुक्याचे गट विकास अधिकारी संतोष राऊत यांनी उपस्थिती लावली. त्याचबरोबर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या सुनबाई राजेश्वरी रणधीर नाईक आणि अभिजित नाईक यांच्या पत्नी वेदांतिका नाईक, सचिव उषा रसाळ, त्याचबरोबर एक उत्तम ग्रामसेवक आदर्श ग्राम प्रसाद पाटील, पांडुरंग शीत, अनिल गिरी गोसावी इत्यादी अधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मला आनंद यासाठीच वाटतो, हे पुरस्काराचं तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी वारकरी संप्रदायातील हरिभक्त परायण रेवणनाथ महाराज यांना आम्ही हा पुरस्कार दिला. गेल्या वर्षी आम्ही विश्वनाथ बंडू पाटील, गोपालक गोसेवक, वेगळ्या वाटेने जाऊन गाईचं संवर्धन करणारा, जतन करणारा असा हा अवलिया आम्ही शोधून काढला आणि त्याला पुरस्कृत केलं. परंतु यावर्षी समाजासाठी आणि देशहितासाठी काम करणाऱ्या भारती ताई गेजगे यांची आम्ही निवड केली आणि त्यांनी आज जे मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, त्यांचं मनोगत ऐकून, त्यांचं भाषण ऐकून या ठिकाणी जमला प्रचंड जनसमुदाय हा अक्षरशः कान टवकावून ऐकत होता त्यांचे अनुभव आणि त्यांनी बालविवाह रोखण्यासाठी केलेला स्वतःच्या उदाहरणावरून शासकीय सेवेत आज कार्यरत आहेत, त्यांना आल्या अडचणी आणि त्यांनी देशासाठी, महिलांसाठी, मुलींसाठी आपलं कोणतं कर्तव्य आहे याबद्दल चांगलं मार्गदर्शन केलं. आणि मग मला असं वाटतं की खरोखर दोन हजार चोवीसचा वर्ष तिसरे हा पुरस्कार आपण योग्य व्यक्तीला दिलेला आहे याचं मोठं समाधान लाभलं. आणि या कार्यक्रमासाठी शिराळा पंचक्रोशीतील सर्व भक्त, स्वामी भक्त, भाविक, वारकरी संप्रदाय भाविक या ठिकाणी आलेत. अंत्रिपुत्र ग्रामस्थ या ठिकाणी हजर राहिलेत. भजनी मंडळ, त्याच्यामध्ये असणारा एक पाडळी आणि उपवळे या ठिकाणचे भजनी मंडळ येऊन त्यांनी अत्यंत चांगले कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाची सुरुवात भजन मंडळ भजनानं झाली तर सांगता हरिपाठानं झाली. तेव्हा समस्त पाहुणा वर्ग जे काय जमले होते सर्वच उपस्थित मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं नाचत होते. आणि मग मला वाटतं खरोखर आपलं हे श्रेय किंवा ध्येय जे उद्दिष्ट होतं ते साध्य झालं. अशाच प्रकारचं अशाच प्रकारचा हा कार्यक्रम पुढील प पुढील वर्षी याहीपेक्षा मोठा चांगल्या प्रमाणात होईल याची मला खात्री वाटते. आणि म्हणून प्रतिष्ठा असं ठरलं आहे की पुढील वर्षी या पुरस्कारामध्ये वाढ करून तो दहा हजार एक रुपया हा नकद देण्याचं मान्य केलं, आम्ही ते ठरवलं आहे. विशेष याच्यात सांगायचं झालं तर हे सर्व जे मानधन आहे हे मी माझ्या मिळणाऱ्या पेन्शनमधून पेन्शन ट्रस्टमध्ये जमा करतो आणि त्यामधून हे भक्त भाविकांना किंवा ह्या पुरस्कार विजेत्यांना मी देत असतो. आणि यासाठी समस्त श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानचे जे माझे पदाधिकारी आहेत हे सर्व मला सहकार्य देतात. अत्यंत आनंदाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं कुटुंब, सौ उषा शिवाजी रसाळ यांची मोठी मोलाची साथ असते. मुलगा गणेश याची मोठी सान साथ असते. जावई आणि मुली या सर्वांची साथ मिळते, सर्व भक्त साथ मिळते. म्हणूनच हा कार्यक्रम किंवा हे स्वामीधामचं जे कार्य आहे हे अखंड याप्रमाणे चालू राहिलेलं आहे. यापुढे हे असंच चालू राहील.